रिलायन्स फाउंडेशननं दोन हजार चोवीसमध्ये गुजरातच्या जामनगर इथं तीन हजार एकरपेक्षा जास्त जमिनीवर एक प्रोजेक्ट उभारण्याची घोषणा केली होती. हा प्रोजेक्ट कुठलाही इंडस्ट्रीयल प्रोजेक्ट नव्हता, I T कंपनीही नव्हती किंवा एखादं सायन्स सेंटरही नव्हतं. हा प्रोजेक्ट होता वन्य प्राण्यांच्या बचावासाठी, त्यांच्यावर गरज असल्यास उपचार करण्यासाठी आणि वन्य प्राण्यांची काळजी घेण्यासाठी. ही घोषणा होती वनतारा या wild life rescue and rehabilitation सेंटरची. अनंत अंबानींच्या प्रयत्नातून गुजरातमध्ये वनतारा उभं राहिलं. सुरुवातीला एक पायलट प्रोजेक्ट म्हणून सुरू झालेलं वनतारा आज प्रत्यक्षात आल्यानंतर केवळ भारतच नाही तर जगातल्या वन्य प्राण्यांच्या संवर्धनासाठी एक माइलस्टोन प्रोजेक्ट असल्याचं सांगितलं जातं. वनतारामध्ये प्राण्यांची घेतली जाणारी काळजी, त्यांच्यासाठी उभारण्यात आलेलं मोठं हॉस्पिटल आणि चांगल्या हेतूनं उभारलेला एक प्रोजेक्ट म्हणून जगानं वनताराचं कौतुक केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या प्रोजेक्टचं उद्घाटन झालं होतं. त्यावेळी त्यांनी सोशल मीडियावर शेअर केलेल्या प्राण्यांसोबतच्या फोटो आणि व्हिडिओंचीही मोठी चर्चा झाली होती. पण वनताराचं जितकं कौतुक होत आहे तितकीच या प्रोजेक्टवर टीकाही होत असल्याचं पाहायला मिळत आहे. वनतारा हे रेस्क्यू किंवा रिहॅब सेंटर नसून केवळ एक प्रायव्हेट झू असल्याचे आरोप करण्यात येत आहेत. त्यामुळं वनतारा सध्या संशयाच्या भोवऱ्यात असून ते बंद होणार का अशाही चर्चा सुरू झाल्यात. वनतारावर नक्की आरोप काय होत आहेत? वन्य प्राण्यांच्या रेस्क्यू किंवा रिहॅबिलिटेशन सेंटरबाबत कायदे आणि नियम काय सांगतात? अनंत अंबानींचा ड्रीम प्रोजेक्ट असलेलं वनतारा खरंच बंद होऊ शकतं का? पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी माहिती घेऊया ती वनताराबद्दल. गुजरातच्या जामनगर रिफायनरी कॉम्प्लेक्समध्ये निर्माण करण्यात आलेल्या वनतारासाठी जवळपास तीन हजार एकरची जमीन वापरण्यात आली आहे. वनतारा हे एक असं wild life rescue and rehabilitation centre आहे जिथं जगभरातून प्राण्यांना आणलं जातं. आजारी, म्हाताऱ्या, अत्याचार सहन कराव्या लागलेल्या प्राण्यांना आणून इथं त्यांच्यावर उपचार केले जातात. प्राण्यांच्या आरोग्यापासून त्यांच्या खाण्यापिण्यापर्यंत सगळी काळजी इथे घेतली जाते. जंगलात प्राणी शिकार करून खातात, पण वनतारामध्ये माणसांप्रमाणेच डायटिशियननं सांगितल्याप्रमाणे बॅलन्स डाएट प्राण्यांना दिला जातो. पाचशेपेक्षा जास्त डॉक्टर, पॅथॉलॉजिस्ट वनतारामध्ये या प्राण्यांची काळजी घेतात. छोट्याशा बंदिस्त जागेत बांधून ठेवलेल्या प्राण्यांना जेव्हा रेस्क्यू करून वनतारामध्ये आणलं जातं तेव्हा हे प्राणी नैसर्गिक वातावरणात राहायचं कसं तेच विसरलेले असतात. अशा प्राण्यांना इथं नैसर्गिक वातावरण उपलब्ध करून दिलं जातं, त्यांची काळजी घेतली जाते, त्यांच्यासाठी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज वनतारामध्ये घेतल्या जातात, त्यांच्या वागण्याचा तज्ज्ञांकडून अभ्यास केला जातो आणि त्यानुसार प्राण्यांवर उपचारही केले जातात.
वनतारामध्ये प्राण्यांसाठी मुलतानी मातीचा मसाज, हत्तीच्या अर्थरायटिस आजारावर उपचार करण्यासाठी जकुझी बाथ दिला जातो. वनताराच्या प्राण्यांना हायड्रोथेरपी पूलमध्ये आंघोळ घातली जाते. वनताराचं उद्घाटन आताच झालं असलं तरी तिथं प्राणी आधीपासूनच असल्याचं सांगितलं जातं. दोन हजार तेवीस चोवीसच्या अहवालानुसार मार्च दोन हजार चोवीसपर्यंत जवळपास दहा हजार प्राणी वनतारामध्ये असल्याचं सांगण्यात येतं. पण नियमांकडं बोट दाखवून वनताराबाबत अनेक प्रश्नही निर्माण केले जात आहेत. अशा प्रकारचं wildlife rescue and rehabilitation centre नेमकं कसं उभारलं गेलं आणि यासाठी भारतात काय नियम असतात त्याबद्दल आता बोलूयात. भारतातील कोणत्याही क्षेत्रात वन्य प्राण्यांसाठी प्राणी संग्रहालय किंवा रेस्क्यू आणि रिहॅबिलिटेशन सेंटर उभारायचं असेल तर त्यासाठी सेंट्रल झू अथॉरिटी म्हणजेच सी झेड एची परवानगी गरजेची असते. भारताच्या सर्वोच्च न्यायालयानेही प्राणी संग्रहालयाची स्थापना आणि त्याच्या कामकाजावर नियंत्रण ठेवण्याचा हक्क सी झेड एलाच असल्याचं स्पष्ट केलंय. वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्टमध्येही सी झेड एची परवानगी महत्त्वाची मानली जाते. या सी झेड एकडून प्राणी संग्रहालयाच्या स्थापनेसाठी काही नियम तयार करण्यात आले. त्यानुसारच प्राणी संग्रहालय तयार करणं बंधनकारक आहे. रेस्क्यू सेंटर ज्या ठिकाणी उभारण्यात येत आहे तिथली परिस्थिती कशी आहे, तिथे प्रदूषण किती आहे, प्राण्यांसाठी पुरेसं जंगल आहे का, प्राण्यांच्या खाण्यापिण्याची आरोग्याची पुरेशी काळजी घेतली जाऊ शकते का, हे तपासूनच सी झेड ए प्राणी संग्रहालय किंवा रेस्क्यू सेंटर्सना परवानगी देत असतं. आता अनंत अंबानींच्या मते वनतारा केवळ एक रेस्क्यू सेंटर नाही तर जागतिक स्तरावर वाईल्ड लाईफ प्रोटेक्शनच्या बाबतीत बदल घडवून आणणारा एक प्रोजेक्ट आहे. पण अनंत अंबानींच्या या मताशी अनेक लोक सहमत नसल्याचं सांगितलं जातं. यातूनच वनतारावर बरेच आरोपही होत आहेत. अलीकडंच wildlife animal protection forum of South Africa म्हणजेच W A P F S एनं रेस्क्यू आणि रिहॅबिलिटेशनच्या नावावर वनतारा आंतरराष्ट्रीय नियमांचं उल्लंघन करत असल्याचे आरोप केले होते. नामशेष होत असलेल्या प्राण्यांना वनतारामध्ये घेऊन जात असल्याचा पहिला आरोप वनतारावर करण्यात येतोय. साऊथ आफ्रिकेतून वनतारामध्ये प्राणी पाठवले जातात, त्याच्या संबंधित कागदपत्रांची तपासणी करण्याची विनंती सहा मार्चला डब्ल्यू ए पी एफ एस एनं आफ्रिकेचे पर्यावरण मंत्री डिऑन जॉर्ज यांच्याकडे केली होती. डब्ल्यू ए पी एफ एस एचं म्हणणं आहे की मागच्या काही वर्षांमध्ये आफ्रिकेतून वनतारामध्ये जे चित्ते, वाघ, सिंह नेण्यात आले त्यातल्या बऱ्याच प्रजाती या एंडेंजर्ड किंवा एक्झॉटिक कॅटेगरीमध्ये येतात. अशा नामशेष होण्याच्या मार्गावर असणाऱ्या प्राण्यांच्या प्रजाती वाचवायच्या असतील तर त्यांना त्यांचा नैसर्गिक अधिवास असलेल्या ठिकाणी ठेवणंच महत्त्वाचं आहे. असं असताना वनतारामध्ये कोणत्या आधारावर या प्राण्यांना पाठवण्यात येत आहे असा प्रश्न W A P F S एनं केलाय. वनतारावर होणारा दुसरा आरोप म्हणजे वनतारा हे रेस्क्यू सेंटर म्हणून उभारण्यात आलं असलं तरी बेकायदेशीर पद्धतीनं इथं चांगल्या अवस्थेत आणि निरोगी असणाऱ्या प्राण्यांनाही आणलं जात आहे.
त्यामुळं वनतारामध्ये असलेल्या प्राण्यांची संख्याही वाढत चालली आहे. ट्रेड डेटाबेसचा अभ्यास करून अहवाल तयार करणाऱ्या दोन आंतरराष्ट्रीय कंपन्यांच्या अहवालानुसार कमीत कमी एकोणचाळीस हजार प्राणी डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत वनतारामध्ये आणण्यात आलेत. आसाममधून दोन ब्लॅक पॅन्थरना वनतारामध्ये पाठवण्यात आलं. तसंच अरुणाचलमधून अगदी ठणठणीत असणाऱ्या हत्तींनाही वनतारामध्ये पाठवण्यात येत होतं. जर मुद्दा या प्राण्यांच्या रेस्क्यूचा असेल तर त्यांना त्यांच्याच भागातल्या सरकारच्या प्राणी संवर्धन करणाऱ्या नॅशनल पार्कमध्ये का ठेवण्यात आला नाही, असा प्रश्नही उपस्थित केला जातोय. यावरूनच वनतारा बेकायदेशीर पद्धतीनं प्राणी आणत असल्याचे आरोप केले जात आहेत. वनताराचं नाव मोठं करण्यासाठी इथे प्राण्यांची संख्या वाढवली जाते अशीही टीका करण्यात येते. वन्य प्राण्यांच्या मृत्यूनंतर त्यांची किंमत जास्त वाढते असं सांगितलं जातं. हत्तीचं उदाहरण घ्यायचं झाल्यास हत्तीचे केस, दात विकले जातात. सध्या एक किलो हस्तिदंताची किंमत दीड कोटी रुपये असल्याचा अंदाज आहे. त्यामुळं वन्य प्राण्यांचा मृत्यू झाल्यानंतर वन विभागाच्या नियंत्रणात प्राण्यांच्या मृतदेहाची विल्हेवाट लावली पाहिजे असा नियम आहे. पण वनतारामध्ये या नियमाचं पालन केलं जात आहे का आणि त्यावर नियंत्रण कोण ठेवतंय हा प्रश्नही विचारला जातोय. यातूनच वनतारामध्ये प्राण्यांच्या अवयवांची तस्करी होऊ शकते असे आरोपही काही प्राणीप्रेमींकडून करण्यात येत आहेत. पण या सगळ्यात रेस्क्यू आणि रिहॅबिलिटेशन सेंटरवर नियंत्रण ठेवणारे आंतरराष्ट्रीय कायदे काय सांगतात ते आता बघूयात. Convention on International Trade in Endangered Species अर्थात साइट्स ही संस्था अशा प्रकारच्या प्राण्यांच्या बेकायदेशीर व्यापारावर नियंत्रण ठेवते. प्राण्यांना अशा प्रकारे एका देशातून दुसऱ्या देशात तेव्हाच घेऊन जाता येतं जेव्हा साइट्सकडून परवानगी किंवा सर्टिफिकेट दिलं जातं. साइट्सच्या नियमानुसार इंडेंजर्ड स्पेसीज म्हणजेच नामशेष होत चाललेल्या प्राण्यांच्या प्रजातींना एका देशातून दुसऱ्या देशात घेऊन जाता येत नाही. भारत साइट्स या संस्थेचा एकोणीसशे शहात्तरपासून सदस्य असल्यामुळं भारतातही या संस्थेचे नियम लागू होतात. देशांची सरकारच नाही तर प्रायव्हेट झूसुद्धा प्राणी घेऊन जाण्यासाठी साइट्सची परवानगी मिळवू शकतात. मात्र त्यासाठी नियमांची पूर्तता करणं गरजेचं असतं. साइट्स सेक्रेटेरिएट ही संस्था इंडेंजर्ड स्पेसीजच्या संदर्भातले सगळे वाद ऐकून घेते आणि त्यावर निर्णय देते. W A P F S एनं आता वनतारावर इंडेंजर्ड स्पेसीजना वनतारामध्ये आणल्याचे आरोप केलेत. पण वनताराकडून मात्र हे सगळे आरोप फेटाळण्यात आले असून इथं असलेले प्राणी हे रेस्क्यू करूनच आणण्यात आले असून त्याबद्दल साइट्सनं दिलेल्या सर्टिफिकेटचा आपल्याकडं पुरावा असल्याचं सांगण्यात आलंय. पण तरीही वनताराभोवती संशयाचं वादळ कायम असल्यानं जर आरोप सिद्ध झाले तर वनतारावर बंदी येण्याची शक्यताही वर्तवली जाते. याबाबत तुम्हाला काय वाटतं? वनतारावर होणाऱ्या आरोपांमध्ये तथ्य आहे का? वनतारा खरंच बंद होणार का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.